बातमी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात. टप्प्याटप्प्यानं ह्या निवडणुका होणार आहेत. डिसेंबर ते जानेवारी दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका टप्प्याटप्प्यानं होतील. या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे. निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे.
टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू, पण कुठलं पहिले घ्यायचं कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच we will take appropriate decision. स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये व्हीव्हीपॅट जे आहेत, व्हीव्हीपॅट सुद्धा वापरत नाही, कारण व्हीव्हीपॅट वापरणं शक्य होत नाही, कारण की 4 जर आपल्याला निवडून द्यायचे तर 4 वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये व्हीव्हीपॅट आपण वापरत नाही.
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
निवडणूक आयोग आणि EVM या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा विरोधकांनी तक्रारी केल्या, त्यांचा तक्रारीचा सूर कधी होता? जेव्हा ते हरले तेव्हा त्यांनी EVMवर, VVPATवर, सर्व याच्यावर त्यांनी आरोप केले, निवडणूक आयोगावर पण आरोप केले. परंतु जेव्हा ते जिंकले तेव्हा EVM चांगला आहे, निवडणूक आयोग चांगला आहे, सर्व चांगलं आहे, हे काय रडीचा डाव आहे खरं म्हणजे. आणि म्हणून यामध्ये जे काय ट्रान्सपरन्सी असली पाहिजे मतदारांमध्ये आणि जनतेमध्ये, अशीच भूमिका आमची सरकारची आहे.
तर निवडणूक कशी होणार यावर एक नजर टाकूयात. प्रशासनीय आणि तांत्रिक तयारीचा आढावा हा घेतला जाईल. प्रभाग रचना पूर्ण झाल्यानंतर कार्यवाही होणार आहे. 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार यादीचा आधार हा घेतला जाईल. व्हीव्हीपॅट यंत्राचा वापर या निवडणुकीमध्ये केला जाणार नाहीये. पारंपरिक पद्धतीनंच मतदान होणार आहे. आरक्षण पद्धतीत बदल केला जाणार नाही. मागील निवडणुकांप्रमाणेच नियम सर्व पाळले जातील.
तर आता नजर टाकूयात प्रभाग रचनेवर. प्रभाग रचना कशी असेल त्याच्यावर. अवर्ग पुणे, नागपूर या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील. या जिल्ह्यातील 4 सदस्यीय प्रभाग रचना असेल. ब वर्ग ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड. क वर्ग नवी मुंबई, वसई विरार, कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर.